गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून श्री स्वामी समर्थ भक्त परिवार जोगेश्वरी संचलित श्री स्वामी समर्थ मठ हडपीड आणि श्री दत्त स्वामी सेवा केंद्र स्वामी समर्थ मठ छोटा काश्मीर आरे कॉलनी गोरेगाव यांच्या वतीने 1 कोटी नाम जपाचा संकल्प करण्यात आला होता. यावेळी वटवृक्ष देवस्थान अध्यक्ष महेश इंगळे विशेष मार्गदर्शन करताना म्हणाले की, श्री स्वामी समर्थांचे भक्तीचे कार्य पुढे नेण्याचे काम नंदकुमार पेडणेकर यांच्यासारखे स्वामी भक्त करत आहेत. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या उक्तीनुसार स्वामींनी नामस्मरण जप आपल्याकडून पूर्ण करून घेतला आहे. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. पुढील जीवनात आपणा सर्वांना सुख समृद्धी लाभो अशी स्वामींचरणी प्रार्थना करतो. नवीन भक्तनिवास दर्शन रांग तसेच श्रीकृष्ण मंदिर याच्या पायाभरणीमध्ये या लिखित जपाचा निश्चितच उपयोग होईल. स्वामी नामाचा प्रचार आणि प्रसार करण्याचे काम स्वामी भक्त नंदकुमार पेडणेकर करत आहेत. त्यांच्या या कार्याला माझ्या यापुढेही शुभेच्छा आणि आशीर्वाद राहतील. यावेळी अक्कलकोट वटवृक्ष देवस्थान अध्यक्ष महेश इंगळे विशेष मार्गदर्शन करताना म्हणाले की, या नामजपाच्या वह्या अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ समाधी मंदिर तसेच वटवृक्ष मंदिर येथे सुपूर्द करण्यात आल्या. गुरुपौर्णिमेनिमित्त संकल्प केलेल्या श्री स्वामी समर्थ या 1 करोड नामजप संकल्प वह्या अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ समाधी मठात सर्व स्वामी भक्तांस आशीर्वाद मिळण्यासाठी ठेवण्यात आल्या. 1 कोटी जपाची पूजा चोळप्पा महाराजांचे 5वे वंशज श्री अन्नू महाराज यांनी करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर 1 कोटी दिव्य जप वह्या पालखीतून श्री स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट येथे मिरवणुकीतून नेण्यात आल्या. वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष श्री महेश इंगळे यांनी सर्व पालखीधारकांचा सत्कार करत स्वामी कृपाप्रसाद वस्त्र दिले. यावेळी अक्कलकोट भूषण स्वामीरत्न पुरस्कार सन्मानित हडपीड मठाचे सचिव नंदकुमार पेडणेकर, श्री दत्त स्वामी सेवा केंद्र स्वामी समर्थ मठ छोटा काश्मीर आरे कॉलनी गोरेगाव मठाचे मठाधीश स्वामी भक्त श्री अशोक गुराम यांची मोलाची साथ लाभली. सर्व स्वामी भक्तांनी भाग घेऊन स्वामी भक्तीची सेवा रुजू केल्याबद्दल नंदकुमार पेडणेकर यांनी आभार मानले. यावेळी श्री स्वामी समर्थ मठ हडपीड देवगड संस्थापक सचिव नंदकुमार पेडणेकर, श्री स्वामी समर्थ मठ छोटा काश्मीर गोरेगाव आरे वसाहत मुंबईचे अशोक गुराम, नितीन सदानंद म्हापसेकर, सचिन राघो लोके, अनंत जंगम, मारुती जंगम, प्रकाश जोईल, मधुसूदन भडसाळे राणे आणि असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.